पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील उपसरपंच नामदेव घुले यांच्याकडे सध्या गावाचा सरपंच पदाचा कारभार आहे. तर त्यांचा लोकमत सरपंच अवॉर्ड जिल्हास्तरीय आरोग्य पुरस्कारानं अहिल्यानगरमध्ये सन्मान केला गेलाय. हा पुरस्कार जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, KS बांगा, लोकमतचे जनरल मॅनेजर नरेंद्र अंकुश, उपसंपादक सुदाम देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये दिला गेला. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुलेमध्ये ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांना एकत्रित करून लोकसहभागातून पाझर तलावाचं श्रमदानातून काम करून कायमस्वरूपी पाण्याची समस्या सोडवण्यात नामदेव घुले यांना यश आलंय. गावात जलस्रोत बळकटीकरण झालंय. शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी RO water filter गावात बसवलं गेलंय. गावात अवैध मद्य विक्री कायमस्वरूपी बंद केली गेली आहे. तर महिलांवर होणाऱ्या अत्याचार प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी गावात वेळोवेळी मुलींकडून पथनाट्य करून घेतले जात आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून नियमित महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांना व्यक्त होण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली जाते आणि याच कामाची दखल घेऊन लोकमत सरपंच अवॉर्ड यांच्या आरोग्य विभागाचा जिल्हास्तरीय पुरस्कार नामदेव घुले यांना मिळाला. याबद्दल लोकमत परिवार आणि गावकऱ्यांचे आभार नामदेव घुले यांनी मानलेत.
मी नामदेव कोंडाजी घुले, सरपंच, ग्रामपंचायत सावरगाव घुले. हे लोकमत अवॉर्डसाठी आम्ही जो याचा प्रस्ताव सादर केला होता तो गावातील पाणी व्यवस्थापन, आरोग्य, पर्यावरण, स्वच्छता, महिला सबलीकरण, ग्रामसभा इत्यादी. तर त्याच्यात खऱ्या अर्थाने आमचं सावरगाव घुले संगमनेर तालुक्यातील एक पठार भागात उंच गावावर आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्षी पाणी टंचाई निर्माण होते आणि 1972 सालापासून इथे पिण्याच्या पाण्याचा टँकर चालू होता. सावरगाव घुले येथील ग्रामपंचायत व स्थानिक लोकसहभागातून हा पाण्याचा टँकर मुक्त करण्याचं एक उद्दिष्ट साध्य करण्यात आलं आणि गेल्या 2 वर्षापासून लोकसहभागातून जलव्यवस्थापन करण्याचं ठरवण्यात आल्यानंतर मागील 2 वर्षामध्ये पाणी व्यवस्थापन करून 2025मध्ये टँकर मुक्त करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून राज्य शासनाचे विविध विभाग यासाठी काम करत होते, परंतु ते सर्व यश संपादित करू शकले नाही. परंतु ग्रामपंचायत सावरगाव घुले लोकसहभागातून पिण्याच्या पाण्याची कायमची टंचाई जी होती ती दूर करण्यामध्ये यशस्वी ठरली. त्याच्यानंतर आरोग्य, स्वच्छता, त्यानंतर पर्यावरण याच्यामध्ये सुद्धा काम केलं, महिला सबलीकरणामध्ये काम केलं, दारूबंदीमध्ये काम करण्यात आलं आणि आजही गावामध्ये दारूबंदी आहे. त्याच्यामुळं सर्व ज्या महिला ज्या आहेत या अतिशय गावात आनंदी आहेत. ठीक आहे. या सर्व गाव पातळीवर हे सर्व कामं केल्यामुळे आज लोकमत अवॉर्डमुळं आज अहमदनगर येथे ज्या आरोग्य सुविधा गावात निर्माण केलेल्या आहे आणि गावामध्ये जे आरोग्य तपासणी गावातील महिला असतील, पुरुष असतील, शाळेतील मुलं मुलं असतील, यांची सर्व आरोग्य अतिशय उत्तम आहे. पिण्याचं पाणी चांगलं आहे, शुद्ध आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला आरोग्याचा जो पुरस्कार आहे आज रोजी लोकमत अवॉर्डद्वारे प्रदान करण्यात आलेला आहे. त्यामुळं आम्ही पंचायतीच्या वतीने लोकमत आणि सर्व त्या टीमचे अभिनंदन करतो, स्वागत करतो.
या कार्यक्रमाला तंटामुक्ती अध्यक्ष जालिंदर घुले, राजेंद्र घुले, अर्जुन घुले, घमा भुतामरे, सीमा कडू, अलका घुले, सुजाता घुले, गंगाधर बोराडे, विठ्ठल घुले, मच्छिंद्र घुले, बाळा घुले, वंदना राऊत, मंदा घुले, दयाताई जाधव, संगीता घुले, सुनीता घुले, रघुनाथ घुले, बाळासाहेब घुले, मच्छिंद्र घुले, रामदास घुले, लीलाबाई घुले यांसह सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.